मातंग समाजावर होणारे अन्याय आणि अत्याचार रोखून दोषींवर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मातंग समाज कृती समितीच्या वतीनं देण्यात आला. Solapur, लातूर, परभणी, पुणे, बीड जानेवारी ते एप्रिल दरम्यान मातंग समाजातील पुरुष, महिला, मुली, मुले यांच्यावर अन्याय अत्याचाराच्या घटना घडल्या. याची STI मार्फत चौकशी करावी. यातील दोषी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळामार्फत करण्यात येणाऱ्या कर्ज वितरणातील जाचक अटी व शर्ती रद्द कराव्यात. रमाई आवास घरकुल योजनेत मातंग समाजातील लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा. सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवणाऱ्या राजकीय पुढारी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी मातंग समाज कृती समितीच्या वतीनं पूनम गेट इथं आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचार वेळीच रोखून दोषींवर कडक कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करावा लागेल, असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी अध्यक्ष युवराज पवार, ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे, राजू क्षीरसागर, श्रीकांत बेर्डे, हिरालाल अडगळे, शिवाजी गायकवाड, शशिकांत यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ही ताकद आहे. ही ताकद जर एकता जर कायम राहिली ना, तर अन्याय करणारा पण आणि अन्याय सहन करणारा पण, या दोघांचा विचार ना या सरकारला करावा लागणार आहे. अन्याय ज्याच्यावर होतोय त्याच्यावर होऊ नये म्हणून ते लोक कटिबद्ध राहतील आणि अन्याय करणाऱ्याला एक कडकातलं कडक शासन देतील. त्यासाठी आपण काय करताय, आपल्याला काय करता येईल ते बघणं गरजेचं आहे. जी आता जी 4 एप्रिलला जी घटना घडली आणि ज्या 8 वर्षाच्या मुलीला तो चुकीचा प्रकार करणाऱ्या माणसाला जो जामीन करून देतो तो PI, त्यानंतर तिथं जो ACP लागतो, जो DCP, त्यांच्या आदेशाखाली हे सगळं घडलेलं आहे, त्या लोकांना ताबडतोब बडतर्फ करावं म्हणून आपली ही मागणी असणं गरजेचं आहे. मला ज्या ज्या प्रकारे करता येईल मी करतो. तुमच्या Solapur जिल्ह्यातला जो पालकमंत्री आहे माझ्या एकदम जवळचा मित्र आहे साहेब. मी तुम्हाला एक ग्वाही देतो, येत्या 4-5 दिवसात मी इथे येणार आहे, त्यांच्याबरोबर आपली सगळ्यांची प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक करून घेतो. त्याला हाताशी धरून तुम्हाला काय करता येईल ते करून घ्या. कारण काय होतं, आपण सत्तेच्या विरोधात जाऊन नाही, सत्तेत राहून सत्तेच्या माणसांना च्या बरोबर राहून काम करून घेणं बी गरजेचं आहे. कारण आपल्याला ज्यावेळेस आपल्याला अन्याय पाहिजे तर आता असं थोडंसं उपोषण वगैरे करून अन्याय घेणार, अन्याय दूर होणार नाही किंवा न्याय मिळणार नाही. ज्यावेळेस पॅन्थरला भूक लागते तर नरडीचा घोट घेतो तेव्हा त्यावेळेस त्याला कुठेतरी त्याचं पोट भरतं. त्याच पद्धतीने ह्या नराधमा ही जी घाणेरडी लोक आहेत, ही जी सरकार आहे त्याला गेंड्याची कातडी घातली, त्याला भाला टोचून टोचून नाही, भाला घुसून जागा करावं लागणार आहे की आमच्यावर झालेले अन्याय ते दूर झाले पाहिजे. इथून पुढे मागला म्हातारा समाजावरती डोळा बी ठेवणार असेल तर त्याचा डोळा.